आणि आता बातमी आहे वातावरणासंदर्भात. मुंबईत आतापर्यंतच्या ऑगस्टमधल्या सर्वाधिक तापमानाची नोंद झाली आहे. रविवारचा दिवस अर्थातच कालचा दिवस हा सर्वाधिक तापमानाचा म्हणून नोंद झाली आहे. ऑगस्ट महिन्यातला तेहतीस पूर्णांक सहा डिग्री तापमानाची नोंद झाली आहे. मुंबईत रेकॉर्ड ब्रेक तापमान होतं. पुण्यात मुसळधार पाऊस होतोय तर मुंबईत मात्र काहीसं वेगळं वातावरण आहे. ऑगस्ट महिन्यातला तेहतीस पूर्णांक सहा डिग्री तापमानाची नोंद होत कालचा रविवार हा सर्वाधिक उष्ण ठरला आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी भाग्यश्री आहेत आपल्यासोबत. भाग्यश्री, आपण पाहतोय खरं तर पाऊस होता, मात्र आता पावसानं दडी मारल्यानं तापमानात देखील वाढ व्हायला सुरुवात झाली आहे. कालचा दिवस अतिशय उष्ण होत असल्याचं यावेळेस हवामान खात्याकडून सांगण्यात आलंय. सविस्तर अपडेट द्याल.
नक्कीच वर्षा, आपण बघितलं तर कालचा दिवस अतिशय उष्ण म्हणून पाहिला गेला.
हम्म.
तेहतीस डिग्री सेल्सिअस एवढं तापमान होतं. मात्र ह्युमिडिटी जी होती ती अत्यंत जास्त होती, ती पंच्याऐंशी टक्के एवढी ह्युमिडिटी होती, त्यामुळे गरम प्रचंड होत होतं. आज देखील पावसाची पावसाचा जो अंदाज दिलेला आहे तो ग्रीन अलर्ट दिलेला आहे, त्यामुळे एवढा हवा तेवढा पाऊस आज देखील नाही. आपण बघितलं असेल तर गेल्या तीन ते पाच दिवसापासून पावसाने दडी मारल्याचं पाहायला मिळतंय चित्र आणि ह्या सगळ्याचा परिणाम आता सध्या वातावरणावर देखील होऊ लागलेला आहे. खरं तर सणवार आलेले आहेत आणि त्यातच गरमीने अक्षरशः मार्केटमध्ये खरेदी करायला लोकं निघालेली असताना गरमीने हैराण झालेली पाहायला मिळत आहेत. ठिकठिकाणी पुन्हा आपण जर बघितलं तर थंडगार पेयांचे ज्या गाड्या आहेत त्या लागलेल्या पाहायला मिळत आहेत.
हम्म.
मात्र असं असलं तरी या गरमीमध्ये थंड काही खाऊ नका, बर्फा बर्फाचं काही खाऊ नका असा सल्ला देखील डॉक्टर देताना दिसत आहेत. कारण आपण जर बघितलं तर दवाखान्यात देखील तेवढीच सर्दी आणि खोकल्यामुळे रांग लागलेली रुग्णांची पाहायला मिळते, त्यामुळे या सगळ्याचा परिणाम तब्येतीवर देखील होतोय. त्यामुळे सगळ्यांनीच काळजी घ्या असा आवाहन देखील हवामान खातं आणि आरोग्य खात्याकडनं करण्यात आलेलं पाहायला मिळतंय. वर्षा.
निश्चितच भाग्यश्री, त्यामुळे आता येणाऱ्या काळात नेमकं कसं वातावरण असेल हे पाहावं लागेल. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.